आम्ही आझाद मैदानात जाऊन बसणार, आरक्षण मिळाल्याशिवाय माघार नाही, मनोज जरांगेंचा निर्धार कायम. आम्ही आता आरक्षण घेतल्याशिवाय माघारी हटणार नाही, आम्ही आझाद मैदानात जाऊन बसणार आहोत, असा ठाम पवित्रा मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी घेतलाय. मुंबई पोलिसांकडून परवानगी नाकारण्यात आल्यानंतर जरांगे पाटील काय भूमिका घेणार अशी चर्चा असताना त्यांनी आझाद मैदानात व्यासपीठ तयार केलं असल्याचं सांगत त्या ठिकाणीच आंदोलन करणार असल्याचं जाहीर केलं. मनोज जरांगे यांनी सांगितलं की जनतेला त्रास नको ते काम करत आहेत, मात्र आरक्षणावर मालकानेच मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी तोडगा काढावा अशी आमची मागणी आहे. आम्ही सरकारला सहकार्य करण्यास तयार आहोत, आम्ही तोडगा काढण्यास तयार असल्याचं जरांगे यांनी सांगितलं. मालक आल्यास आम्ही चर्चा करू, पण ते नाही आल्यास चर्चा कशी करणार? सगळ्या सोयऱ्यांचा आदेश काढला आहे का, असं सांगत त्यांनी मागण्यांवर सरकारकडून निर्णय झाला नसल्याचं सांगितलं. आम्हाला परवानगी नाकारलेली नाही, कोर्टाची नोटीस आहे म्हणून सही केली, मात्र आरक्षण मिळाल्याशिवाय माघार घेण्यात घेणार नाही. आम्ही मुंबईला जाणारच आहोत. दगाफटका होऊ नये म्हणून सावध राहिलेलं बरं, त्यामुळे कोणी उपद्रव केल्यास पोलिसांच्या ताब्यात द्या म्हणून सांगितलं असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. फक्त मालकांनी यावं एवढंच म्हणणं असल्याचं त्यांनी सांगितलं.
नाही नाही त्यालाच त्या- ऐका ना.
आझाद मैदानावर परवानगी नाही तरी तुम्ही आझाद मैदानावर जाणार का?
परवानगी दिली, परवानगी घेतली तिथल्या आमच्या बांधवांनी. त्यांनी सांगितले, एक बाजूसुद्धा दिली त्यांनी आझाद मैदानची. तिथं स्टेज लावणं चालू आहे, पोलीस बांधवांनी त्यांना दिली असं त्यांनी मला आत्ता सांगितलं. वाटल्यास तुम्ही वीरेंद्र पवारांना विचारा दिली का, म्हणजे त्यांच्याकडे ते कागद आहे सगळे.
समजा नाकारली परवानगी
तुम्हाला नोटीस आली ना, नोटीसीनंतर
ती नोटीस याची आहे असं ते पोलीस म्हणले, बॅबी वाचेल नाही.
तरी तुम्ही जाणार का सर? परवानगी नाकारली तरी तुम्ही जाणार का?
बोला तुम्ही, बोला तुम्ही.
त्या नोटीशीत त्यांनी मला सांगितलं, मी वाचली नाही. उठलो होतो मी, नेमके कपडे घातले, मला जायचं होतं. ते म्हणले एकच मिनिट, एवढं उत्तर देतो लगेच. त्यांनी त्यांनी मी वाचले नाही. ते म्हणले काहीच नाही, जे कोर्टात आहे जे कोर्टात आहे त्या त्याच्याबाबतची नोटीस आहे. म्हणलं आमचे वकील बांधव जाणार आहेत.
पोलिसांनी तुम्हाला एक नोटीस सुद्धा आणून दिलेली आहे आणि ते म्हणतात की तुम्ही दुसऱ्या मैदानावरती तुमचं आंदोलन करा, आझाद मैदानावरती येऊ नका.
नाही
त्याऐवजी नवी मुंबईतलं मैदान सुचवलंय, म्हणजे मुंबईत येऊ नये अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न आहे असं म्हणावं का?
नाही नाही आझाद मैदानावर व्यासपीठ उभं राहिले.
नाही
तिथल्या कमिशनरनं, ते साहेब कोण आहेत कमिशनर साहेब, त्यांनी दिले मला आताच. तिथल्या सगळ्या आमच्या बांधवांचा कॉन्टॅक्ट झाला आहे. तिथं आम्ही आमरण उपोषण करतोय म्हणून त्याबाबत ते आमचा अर्ज, आमचासुद्धा तिकडून आलेला अर्ज आहे, तिथल्यासुद्धा लोकांचा अर्ज आहे, असं काहीच नाही. आणि तुमचं काय होतं,
नाही, आज आज भूमिका तुमची वेगळी दिसतीये. तुम्ही शिष्टमंडळाला बंद दाराआड चर्चा केली आहे.
तुम्हाला कशावरून वाटतंय?
नाही नाही, मग बंद दाराआड चर्चा का केली?
अरे बाबा मी जेवण केलं नव्हतं तिथं, कायच बंधारण फेंदार माझ्या समाजाला माहिती आहे, बंधार
पण पाटील, जी नोटीस
अहो
नाही काही नाही. उगं
आली त्या
नाही नाही, पण मग
वार्ता पसरू नका,
नोटीसमध्ये
आतापर्यंत तुम्ही व्यासपीठावर
काही काही
काय उल्लेख आहे?
तिथं तिथं पण सभा घेतली, तुम्ही तिथं बोलवायला असतं ना शिष्टमंडळाला.
वार्ता पसरू नका. तिथं सभा घेतली, तिथं माझ्या समाजाला काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आम्हाला काही प्रॉब्लेम नाही इथं.
आम आम्हाला प्रॉब्लेम नाही, शिष्टमंडळाला तुम्ही
मग अरे शिष्टमंडळ नाही आहे
बरं
व्यासपीठावर तिथं पण बोलवलं असतं ना.
ते, अधिकारी आहे ते एक दादा, ते एक अधिकारी येतं, ते फक्त माहिती द्यायला आलेत.
पाटील,
हे बघा, हे माहिती द्यायला आलेत ते.
अहो पण मग ती तिथं अंतरवालीत पण शिष्टमंडळाबरोबर चर्चा झाली ना.
अरे पण माझ्या समाजाला अडचण नाही, त्यांनी का पैसे दिले का मला आणून काही? अरे मग काय तुम्हाला काय नाही, ते समाजाला म्हणलं पाहिजे अडवणी नाही केलं असं नाही दादा,
अहो ते नाही म्हणत, पण शिष्टमंडळाबरोबर चर्चा.
आझाद मैदानाची जी
असं नाही. तुमचा तुमचा पहिल्या दिवस ए, थांबा तुम्ही, थांबा रे. तुम्ही पहिल्या दिवसापासून विरोधातच बोलताय, पहिल्या दिवसापासून. तुम्ही पहिल्या दिवसापासून बोलताय. अरे मला अरे प्रश्न नाही येते हो, खतखत येतो. थांबा थांबा, एक मिनिट, एक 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 मिनिट मी बोलतो, एकच minute, please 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 एक मिनिट,
हा, काय माहिती दिली ते सांगा. शिष्टमंडळाने काय माहिती दिली ते तर सांगा.
एक मिनिट थांबा, सगळे शांत बसा. ते तुमचे दोन दिवसापासून आला त्याच्यापासून तुमची तीच खतखत आहे, तुमचे प्रश्नच वेगळे आहेत आल्यापासून.
तुम्हीच मागे थोडं
अहो नाही, वेगळे नाही, जे आहेत समाजाचे तेच विचारतोय ना मी.
अरे माझ्या समाजाला नाही अडचण, मला जेवायचं राहील. थांबा हो, एकच मिनिट.
अहो तो
अरे ऐका हो, तुम्ही तुम्ही हा बघ, तुम्ही खरे आज आधारस्तंभ आम्ही आमचे जनतेचे.
बोलतायत.
दोन मिनिटं.
ऐका प्लीज, एकच सर, तुम्ही खरे आधारस्तंभ आमचे. ऐका, आत्तापर्यंत तुम्ही लय साथ दिली मीडियाच्या बांधवांनी. मी जेवण केलं नव्हतं तोवर मला टाईम वाचवायचा होता, म्हणलं चला बोला इथंच जेवता जेवता, इथंच जेवता जेवता बोला. बरं व्यासपीठावर नेलं, पोरं येतं सगळे, तिथंही पोरच होते आंतरवालीत पण. त्यांना विचारलं मी चर्चा करतोय तोवर तुम्ही गाड्या लाईनीत लावा वेळ जाण्यापेक्षा. आणि ते बी भेटेत, ते म्हणते बाबा लोकात मग आम्ही नाही येत, त्यांचे प्रॉब्लेम आहे, तर मग मला जातीचा मार्ग काढायचा आहे, मी तरी वागू तरी कसं. ते म्हणते त्या पोरात नाही येत.
पण काय चर्चा काय झाली? चर्चा काय?
पेक्षा आमचंच आज जाहीरपणाने एक मत आहे. चला जाऊ द्या, मला ही विनंती करायची नव्हती, पण मला माझ्या समाजासाठी करायची, कारण आम्हाला तोडगा काढायचा आहे. आम्हाला आम्ही मजा करायला आलेलो नाहीत मुंबईला. माझा लोक इथं गाऱ्यात थंडीत कुडकुडतात. आमचा जितके मुंबईचे हाल आहेत तितकेच आमचेसुद्धा हाल आहेत. आमचं बी सोपं नाही, दोघांचे हाल होऊ द्यायचे नाही, आता हे सरकारच्या हातात. तर आमची अशी विनंती आहे, मुख्यमंत्री साहेबांना, devendrafadnavis साहेबांना आणि अजितदादा पवार साहेबांनी स्वतः प्रत्यक्ष यांनी चर्चा लिहून हे तोडगा काढावा, ही माझी समाजाच्या वतीनं तिघांनासुद्धा विनंती. कारण आम्हाला बी मुंबईला यायची हौस नाही, नसता मात्र मग आम्ही मुंबईकडे निघालेलो. तुम्ही स्वतः तिघही लक्ष घाला, मी समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती केली शेवटची, तुम्ही तिघांनी लक्ष, त्यांनी यावं, चर्चा करावी, ही तोडगा लगेच काढावा.
त्यांनी आलं पाहिजे तुमच्याकडे आता जे.
म्हणजे हे शिष्टमंडळ जे येणार आहे मग त्या
नाही हे असंच राहील दादा चालू. हे शिष्टमंडळ आलं, ते जुनं आलं, नवं गेलं, दुसरे बिचारे विनाकारण मार्ग काढतात, आम्ही त्यांना दोष नाही देणार.
पण शिष्टमंडळाकडून काही तोडगा निघत नाही असं म्हणणं आहे का?
तिघं बी या ना आता कवर माघार आता तिघं तुम्ही या एकत्र या, नाही तर तिघात मिळून एखादा या, पण तुम्ही तिघं आता याच्यात लक्ष घाला.
नाही नाही.
Bureau report, S B N Marathi, Lonavala.